मैं हिंदू हूँ, मैं मुसलमान हूँ, मैं सिख हूँ, मैं ईसाई हूँ, मैं इसको मार डालूंगा, उसको मार डालूंगा, असं करणारं चाललं नाहीये. आता आपण किसान आहोत. आज आपण किसान पूर्ण जेवढे शेतकरी आहोत तेवढे एक आहोत. अरे आपण ना आपलं आपलं उगवलं पाहिजे, काढलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, मार्केटात शॉर्टेज करून ठेवली पाहिजे, झालेल्या मालच नाही दिलं पाहिजे. आपल्या भारताचा महाराष्ट्र शेतकरी जेव्हा एक होऊन जाईल तर सरकार काय, सरकारचं बाप बी थरथर कापन. कारण हे जो वाघ आहे आमचे bacchubhau kadu, हे असा माणूस आहे म्हटलं महाराष्ट्राला काय पूर्ण दिल्लीची सत्ता हलवू शकते. ची घरी नाही राहिले असते का? पडल्यानंतरही तो माणूस आपल्यासाठी लढत आहे. आता हे यांची सरकार बसली, नेत्यांची सर्व काही झालं, तरी त्यांनी काय म्हटलं होतं, शेतकऱ्यांना कर्जमाफी करून देईन, हे करून देईन, शेतकऱ्यांचं हे राहीन ते राहीन. सातबारा कोरा कोरामध्ये त्यांनी म्हटलं होतं आपल्याला, आपल्याला एवढे आश्वासन दिले होते, तुम्ही सर्वांनी त्यांना निवडून आणलं, तरी ते लोकांना आता काहीच फरक पडत नाही. आपण इथं आंदोलन करून आलो, काय करून आलो, तो त्यांना फरक पडला पाहिजे, हे आपली आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून मी आज इथं आलो आहे आणि थोडंसं मी लहान होऊन तुमच्या समोर भाषण देत आहे. आणि, आणि आपण लोक, आपण लोकांचीच गलती आहे, कारण आपण काय करतो, नेत्या नेत्यांच्या यांच्या बहेकाव्यात येऊन जातो, आपण जातीवादाचे झगडे करणं लागून जातो. मैं हिंदू हूँ, मैं मुसलमान हूँ, मैं सिख हूँ, मैं ईसाई हूँ, मैं इसको मार डालूंगा, उसको मार डालूंगा, असं करणारं चाललं नाहीये. आता आपण किसान आहोत. आज आपण किसान पूर्ण जेवढे शेतकरी आहोत तेवढे एक आहोत. हाव का नाही हो? जय जवान, जय जवान. हे जे आपले दोन नारे आहे, जय जवान जय किसान, हेच नाऱ्याच्या आता बाबतीत आपला देश जगत आहे. कारण जवानच नाही राहीन तर आपण काय राहणार आहे, आणि शेतकरीच नाही राहीन तर लोक काय राहणार आहे. अरे आपण लोक काय करतो, माल उगवतो, दलालीत जातो, भाव भेटत नाही, हे भेटत नाही, आपलीच गलती आहे. अरे आपण ना आपलं आपलं उगवलं पाहिजे, काढलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, मार्केटात शॉर्टेज करून ठेवली पाहिजे, झालेल्या मालच नाही दिलं पाहिजे. कसं भाव भेटत नाही, कसं भाव भेटत नाही. कोणी येन आपल्या घरी, भाऊ आम्हाला द्या एवढे पैसे घ्या, भाऊ आम्हाला द्या एवढे पैसे घ्या. एकी ठेवा आपली एकी, आपल्यामध्ये एकी नाही म्हणून आज आपण मागव. मित्रांनो, आपल्यामध्ये एकी नाही म्हणून आज आपण मागव. जर आपल्यामध्ये पूर्ण आपल्या